नमस्कार मित्र हो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या या आर्यनगरीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आहोत आपल्या या Aarya agro फार्ममध्ये आणि याच्यामध्ये आपण बऱ्याच प्रकारची फळझाडांची लागवड केलेली आहे. यामध्ये आपण हे बरेच जाम देखील लावलेले आहेत. त्या बाजूला आपला एक मिनी जाम आहे, हा ॲपल जाम आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे हे लाल जाम आहेत, पांढरा जाम देखील आहेत. या बाजूला आपल्याकडे हिरवा जाम देखील लावलेला आहे. तर मित्र हो, आपल्याकडे हा एक व्हेरिगेटेड जाम देखील आहे. व्हेरिगेटेड जाम म्हणजे काय, तर याची पानं जी आहे ती अशा प्रकारची असतात, म्हणजे अगदी पांढऱ्या आणि अशी हिरव्या रंगाची ही याची पानं असतात. आणि याला आता जाम देखील लागलेला आहे, पण हा जाम जो आहे हा लाल रंगाचा जाम आहे. तर मित्र हो, जर आपण व्हेरिगेटेड जाम कसा असतो नेमका ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्हाला आपल्या या Aarya agro फार्ममध्ये पाहायला मिळेल. तर अशा प्रकारचा हा व्हेरिगेटेड जामाला लागलेला जो जाम आहे, जे फळ आहे ते हे अशा प्रकारचं असतं. तर मित्र हो, असेच आम्ही बऱ्याच प्रकारची फळझाडे ही आम्ही आपल्या या Aarya agro फार्ममध्ये, या आर्यानगरीच्या Aarya agro फार्ममध्ये लावलेली आहेत. नक्कीच मित्र हो, तुम्हाला देखील ही सगळी लागवड पाहायला मिळेल. तुम्ही एकदा आपल्या या Aarya agro फार्मला नक्की भेट द्या. तर मित्र हो, आम्ही असेच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन झाडांचे व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन येत आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या या Aaryanagari YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्र हो, आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. येवा Aryanagari आपलीच असा.